तो चलिए शुरू करते हैं।
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत B double E unit five I M P numericals on single phase transformer. तर बघा, सिंगल फेज ट्रान्सफॉर्मरवर किती फॉर्म्युले? दोन फॉर्म्युले त्यावर न्यूमेरिकल बेस असतात. बघा, फर्स्ट फॉर्म्युला आहे आपला फुल लोड इफिशियन्सी, त्यात कॉस फाय आपल्याला पॉवर फॅक्टर असतो, तो गिवन असतो. बघा, त्यानंतर फॉर्म्युला आहे efficiency of full load K V A into ten raise to three into power factor upon K V A into ten raise to three into power factor plus P I म्हणजे हा iron loss plus copper loss full load. Next formula आहे आपला हाफ लोड इफिशियन्सी, त्यात कॉस फाय पण गिवन असतो. त्यानंतर त्याचा इफिशियन्सीचा formula of half load is equal to zero point five into K V A into ten raise to three into cos phi upon zero point five into K V A into ten raise to three into cos phi plus iron losses plus half load copper losses. आता बघा, हाफ लोड कॉपर लॉसेसचा फॉर्म्युला त्यांनी आपल्याला व्हॅल्यू दिली नाही राहत, मग ती कशी काढायची? One by four of copper one by four of copper full load losses याचा फॉर्म इथं त्याचे हाफ वन बाय फोरने त्याला मल्टिप्लाय करायचं. बघा, आता तुम्ही जर बघितलं या फॉर्म फॉर्म्युल्यामध्ये ट्रिक्स काय आहे, तर बघा K V A into ten raise to three हीच व्हॅल्यू सेम इथंच आहे, त्यात फक्त पुढं काय प्लस केलेलं आहे P I plus P C U full load. इथं सेम आहे zero point five K V A into ten raise to three into cos phi, same खाली राईट केलं, त्याला इंटू केलं P I P C U plus half load आणि इंटू हंड्रेड. आपल्याला इफिशियन्सी काढायची आणि त्यामुळे त्यांनी इंटू हंड्रेडने मल्टिप्लाय केलं. बघा, खूप इम्पॉर्टंट न्यू फॉर्म्युले, हे फॉर्म्युले तुम्ही दोन्ही आधी करा, त्यानंतर आपण न्यूमेरिकल सॉल्व करू, गिवन राईट करू. आपल्याला न्यूमेरिकल काय दिलेलं आहे, दोन हजार चोवीसला विचारले गेलेलं न्यूमेरिकल आहे. बघा, न्यूमेरिकल काय, full load full load copper losses and iron losses of eighty K V A hundred thousand volt per zero point eight power factor lagging. तर बघा, आपल्याला हे न्यूमेरिकल आहे टू थाउजंड ट्वेंटी फोरला लेटेस्ट एक्झाम एक्झामला आलं होतं, त्यासाठी आपण गिवन राईट करू. आम्ही न्यूमेरिकल वाचतो. बघा, full load copper losses and iron losses eighty K E eighty K V A म्हणजे एटी के व्ही एची किंमत किती दिली, K V A is equal to eighty. त्याच्यानंतर हे व्होल्टेज व्ही वन आणि हे व्ही टू, व्होल्टेज व्ही वनची व्हॅल्यू दिलेली आहे आपल्याला, व्ही वन व्ही वन किती दिलेला आहे, थाउजंड थाउजंड व्होल्ट. त्यानंतर व्ही टू दिलेला आहे त्यांनी टू फिफ्टी. आता बघा, त्याच्यानंतर फिफ्टी हर्ट्स फ्रिक्वेन्सी म्हणजे फ्रिक्वेन्सी दिलेली F is equal to frequency किती, फिफ्टी हर्ट्स. त्यानंतर transformer are twelve hundred volt, twelve hundred volt म्हणजे हे काय दिले त्यांनी, फुल लोड कॉपर लॉसेस दिले. फुल लोड कॉपर लॉसेस म्हणजे कशा डिनोट केला जातो, P C U F L किती दिलेलं आहे त्यांनी, ट्वेल्व हंड्रेड व्होल्ट वॅट. त्यानंतर I iron losses दिले त्यांनी म्हणजे पी आय डी पी आयने डिनोट केला जातो, P I P I equal to eight hundred volt एवढं दिलेलं आहे. बघा, तर बघा आपण ही गिवन आपण राईट केलेलं आहे. के व्ही एची व्हॅल्यू आपली एटी दिलेली, व्ही वन दिलेला आहे थाउजंड व्होल्ट, व्ही टू दिलेला आहे टू फिफ्टी व्होल्ट, फ्रिक्वेन्सी दिलेली फिफ्टी हर्ट्स. त्याच्यानंतर आपला P C U full load म्हणजे कॉपर लॉसेस किती दिलेलं आहे? Twelve hundred volt. त्याच्यानंतर आयरन लॉसेस किती दिलेले आहे आपल्याला? एट. राईट करू. फर्स्ट आपल्याला काय फाइंड करायचं आहे? फुल लोड इफिशियन्सी. त्यासाठी आपल्याला पॉवर फॅक्टर माहीत पाहिजे. आता बघा, त्यांनी गिवन काय दिलेलं आहे? बघा, गिवन काय दिलेलं आहे त्यांनी तिथं? Unity power unity power factor दिलेला आहे. युनिटी पॉवर फॅक्टर म्हणजेच cos phi equal to one. Unity power factor म्हणजे cos phi equal to one, ज्याची व्हॅल्यू वन असते. युनिटी पॉवर फॅक्टर म्हणजे काय? Cos phi equal to one. म्हणजे आता आपल्याला दिलेलं आहे cos phi equal to one दिलेला आहे. त्याच्यानंतर आता त्याची व्हॅ आपण फॉर्म्युला राईट करू. Percentage F L equal to त्याचा फॉर्म्युला फॉर्म्युला बघा, हे राईट करून दिलेला आहे. K V A into into ten raise to three into काय? P F. K V A into ten raise to three into P F plus P I plus P C U full load. बघा, आपण फॉर्म्युला राईट केला. आता त्यानंतर इथं इंटू इंटू हंड्रेड. आता आपण व्हॅल्यू पुट करू. तर के व्ही एची आपल्याला व्हॅल्यू काय दिलेली? Eighty ten raise to three into P F, power factor किती दिलेला आपल्याला? वन. पॉवर फॅक्टरची व्हॅल्यू काय आली आपली? वन. वन. त्यानंतर अपॉन, बघा, हेच आता न्यूमरेटरच खाली घ्यायचं आहे. Eighty into ten raise to three into one power factor plus आता पी आय म्हणजे आयरन लॉसेस. आयरन लॉसेस किती झाले? एट हंड्रेड प्लस बघा, पी सी यू म्हणजे फुल लोड कॉपर लॉसेस किती दिले? Twelve hundred. आता व्हॅल्यू काढा कॅल्सीमध्ये. इझी खूप. व्हॅल्यू काढू आपण कॅल्सीमध्ये. तर व्हॅल्यू टाकू zero point zero point nine seven nine seven five six zero हे आलं. आता याला आपल्याला हंड्रेडने मल्टिप्लाय करायचं राहिलेलं आहे. मग आपण हंड्रेडने मल्टिप्लाय करून घेऊ. किती आलं आन्सर बघा, किती आलं? Ninety seven point fifty six percent हे आलेलं आहे. हे झालं आपलं फुल लोडसाठी. आता हाफ लोडसाठी बघू. हाफ लोड इफिशियन्सी, यासाठी आपल्याला पॉवर फॅक्टर म्हणजेच कॉस फाय किती दिलेलं आहे बघा क्वेश्चनमध्ये. किती दिलेलं आहे? Zero point eight zero point eight दिलेलं आहे. Zero point eight into hundred हे आलं आपलं फॉर्म्युला. आता आता आपण व्हॅल्यू पुट करून आन्सर काढू. आता बघा, आपल्याला पी सी यू काढायचं आहे. यासाठी आपल्याला पी सी यू काढायचं आहे. P C U of half load, यासाठी आपण फॉर्म्युला काय राईट केला आहे बघा वर, वन बाय फोर. इथं बघा, one by four into P C U full load, one by four into P C U full load. आता पी सी यू किती दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे कॉपर लॉसेस ऑफ फुल लोडचे किती दिलेले आहे बघा इथं ट्वेल्व, बरोबर. आता याला मल्टिप्लाय करा, किती आता? थ्री हंड्रेड watt, three hundred watt. हे आता आपलं P C U half load हे आलेलं आहे. बघा, त्यासाठी आपण आता फॉर्म्युल्यामध्ये पुट करू आणि आन्सर काढू. बघा, वर काय दिलेलं आहे? Zero point five, zero point five, zero point five into K V A किती दिलेलं आहे त्यांनी? एटी दिलेलं आहे. एटी इंटू नंतर ten raise to three into cos phi, म्हणजे आपल्याला किंमत दिलेली power factor zero point eight. Same हेच सेम परत खाली येईल, काय येईल? Zero point five into eighty into ten raise to three into zero point eight plus power losses किती दिलेले आहे, म्हणजे आयरन लॉसेस किती दिलेले? एटी एट हंड्रेड प्लस त्यानंतर आपण काढले ते कॉपर लॉसेस हाफ लोड किती आले? Three hundred. बघा, आता आपण कॅल्सीमध्ये सॉल्व करू. कॅल्सीमध्ये बघा, न्यूमरेटर अपॉन डिनॉम डिनॉमिनेटर, आपला answer ninety six point sixty seven. हे कशाची व्हॅल्यू आली? Efficiency of half load, half लोडची efficiency आली. बघा, खूप इझी आहे न्यूमेरिकल. एट मार्क्सला न्यूमेरिकल येतं पेपरला फक्त इथं. बघा, न्यूमेरिकल खूप सोपं आहे. दोन हजार चोवीसचं लेटेस्ट न्यूमेरिकल आहे. तुम्ही असे वेगवेगळे न्यूमेरिकल्स कॉ सॉल्व करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.